प्रकल्पग्रस्तांचे सर्व पदाधिकारी वरती.
राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार गट अध्यक्ष झाल्याबरोबर शशिकांत शिंदे यांचे शक्तीप्रदर्शन गुरुवारी बेलापूर येथील सिडको व पालिका विरोधातील मोर्चात पाहायला मिळाले. संयमी हसतमुख शिंदे शिस्तीचे व अन्यायाविरोधात पेटून उठणारे व्यक्तिमत्व. माथाडी कामगार मेळावा, आंदोलने यातून त्यांचा आक्रमकपणा नवी मुंबईकरांनी अनुभवला आहे. सध्या राज्यात महायुतीच्या बहुमताच्या ट्रिपल सीट सरकारने विरोधकांचा आवाज दाबण्याचा प्रयत्न चालवला आहे. अशात राष्ट्रवादी पवार गटाला डॅशिंग, बिंदास, आरेला कार्य उत्तर देणारे प्रदेशाध्यक्ष मिळाल्याने NCP कार्यकर्ते, पदाधिकारी यांच्यात नवा विश्वासू संचार बिनला आहे. आगामी महानगरपालिका निवडणुकीत शिंदे यांचे नेतृत्व आपली चमक धमक दाखवणार यात शंकाच नाही. NCP अध्यक्ष शरद पवार यांच्या आशीर्वादानेच येथील दोन आमदार जे आज भाजपात आहेत त्यांना राजकीय ओळख मिळाली आहे. नवी मुंबई पालिकेवर राष्ट्रवादी एकसंध असताना निर्विवाद सत्ता मिळवली होती. याची पुनरावृत्ती करण्याची ताकद NCP व शिंदे नेतृत्वात आहे. महायुती तीन पक्ष आपसात भांडणार आहेत. धुसफूस आत्ताच सुरू असल्याने त्याचा राजकीय फायदा NCPला मिळेल. नवी मुंबईत प्रकल्पग्रस्तांच्या गरजेपोटी व 12.5% घरांवर तोडक कारवाई करण्याचे काम राज्य सरकारच्या इशाऱ्यावर होत असल्याने आज प्रथमच पालिका व सिडकोवर हा महाविशाल मोर्चा पाहायला मिळाला.
जी घरं आहे त्याला पाडण्याच्या नोटिसा दिलेल्या आहेत. लोकांमध्ये भीतीचं वातावरण आहे. पावसाळ्यानंतर कारवाई होऊ शकते, म्हणून शरद पवार साहेबांच्या असलेल्या नेतृत्वाखाली राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या चंद्रकांत पाटील असतील, आनंदजी आंग्रे असतील, माझ्या महिला अध्यक्ष तलुजाताई असतील, विविध सेलच्या लोकांच्या वतीने आम्ही हा मोर्चा काढतोय. मोर्चा काढण्याचा उद्देश स्पष्ट आहे. आमची घरं जी आहेत, कालच गायरान जमिनीवरच्या घरांना नियमित करण्याचा निर्णय महसूल मंत्र्यांनी कॅबिनेटने घेतलेला आहे. तशीच ही घरं सुद्धा आमची रेग्युलाइज करावी अशा प्रकारची आमची मागणी आहे. दुसरा मोर्चाचा उद्देश आहे, सिडकोने गरिबांसाठी घरं ही अल्पभूधारकांच्या नावाखाली काढली आणि त्याच्यासाठी व्यावसायिक नाहीतर बाजारभावाप्रमाणे दर देण्याचा प्रयत्न करून घरं विकलेली आहेत. त्याला आम्ही सभागृहामध्ये सुद्धा विषय मांडलेला आहे. आठवण करून देतो आम्ही, ही गरिबांची घरं ही गरिबांच्या दराप्रमाणेच मिळाली पाहिजे म्हणून हा मोर्चा आम्ही काढलेला आहे.
मुंबई बॉम्बस्फोट आणि मालेगावच्या बॉम्बस्फोट मधले सगळे आरोपी सुटलेले आहेत. काही त्रुटी असल्या जर चौकशीच्या, कोर्ट एका बाजूला सांगताय की बॉम्बस्फोट झाला हे सिद्ध करण्याला पोलिसांना यश आलेलं आहे, परंतु बॉम्बस्फोट झाल्यानंतर ते कोणी केला हे सिद्ध करण्यातल्या काही त्रुटी असतील तर सरकारने त्या त्रुटी दूर करून या संदर्भामध्ये सुप्रीम कोर्टामध्ये अपील करणं गरजेचं आहे. तशा पद्धतीने झालं नाही तर महाराष्ट्रामध्ये किंवा देशामध्ये कुठेही आम्ही बॉम्बस्फोट केला तर आम्ही पुरावा सुटू शकतो हा संदेश जाईल आणि एक भीतीचं वातावरण होईल, म्हणून सरकारने त्याची काळजी घेणं गरजेचं आहे.
नाही, मग बॉम्बब्लास्ट झाला आणि.
तेच आहे. आता त्यातल्या त्रुटी करून अपील करावं, अपील करून त्या त्रुटी दूर करून सरकारने त्या पद्धतीने भक्कमपणाने बाजू मांडावी अशी आमची अपेक्षा आहे. मुंबई बॉम्बस्फोटला जशी आपण सुप्रीम कोर्टात गेलाय तसं या बॉम्बस्फोटच्या बाबतीमध्ये सरकार सुप्रीम कोर्टात जात आहे का हे आम्हाला पाहायचं आहे.